युवकांची बेरोजगारी कमी कशी करता येईल यासाठी खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे, एकनाथ पवार यांचं प्रतिपादन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. एकनाथ पवार हे आज NANDED दौऱ्यावर आले असता ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, युवकांची बेरोजगारी कमी कशी करता येईल यासाठी खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे. लोकांना, युवकांना रोजगार कशा प्रकारे मिळेल यासाठी माझा प्रयत्न पुढच्या काळामध्ये असणार आहे. तरुणांनी सुरुवातीला मिळेल ते काम केलं पाहिजे व काम करता करता स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे. पुढं बोलताना ते म्हणाले,
खरं तर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये किती निधी आणला याच्यानं खऱ्या अर्थाने विकास नाही, परंतु ज्या लोहा कंधारमधली परिस्थिती किंवा NANDED जिल्ह्यामधली परिस्थिती बघितली, या ठिकाणच्या युवकांना बेरोजगारी कमी कशी करता येईल यासाठी खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे. मागच्या महिन्यामध्ये श्रीजाताईच्या माध्यमातून अर्धापूरला एक चांगला मोठा मेळावा झाला, अनेक युवकांना रोजगार मिळाला. उद्याही पोलीस अधीक्षकाच्या माध्यमातून या ठिकाणी उद्याही रोजगार मेळावा आहे आणि या माध्यमातून निश्चितच आपल्या जिल्ह्यामधील लोकांना, युवकांना रोजगार कशा पद्धतीने मिळेल यासाठी माझा प्रयत्न खरं तर पुढच्या काळामध्ये असणार आहे. म्हणजे एक लोकांना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये राजकारण करणं ही जी पद्धत या जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्षे जी आहे, मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या वृत्तीला छेद करून रोज युवकांना रोजगार देणं असेल, इतक्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील, शेतमजुरांच्या समस्या असतील, या सर्वसामान्य माणसाच्या समस्या असतील, यासाठी खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये काम करण्याची गरज आहे आणि त्याचा फायदा निश्चितच या पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळेल याची मला खात्री
सर, NANDEDमध्ये रोजगार कंपन्यांमध्ये जॉब मिळाला, पण NANDED कारखानदारीच्या बाबतीत उपेक्षित आहे, तर या बाबतीत काही आपली काही संकल्पना आहे?
आहे. खरं तर याही संदर्भामध्ये संभाजीनगरच्या नंतर NANDED शहरामध्ये औद्योगिकीकरण होण्याची गरज आहे. मला असं वाटतं की त्यासाठी केंद्रीय नेतृत्वाकडे, आदरणीय देवेंद्रजीकडे याचा निश्चितच पाठपुरावा करून या पुढच्या काळामध्ये NANDEDच्या आसपास जी MIDC आहे ती वाढवून या ठिकाणी अनेक युवकांना, अनेक कंपन्या या ठिकाणी जर आल्या तर अनेक ठिकाणची या ठिकाणची रोजगारी किंवा बेरोजगारी कमी होईल अशा पद्धतीची मला खात्री आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
तर NANDEDच्या युवकांना, तरुणांना, सुशिक्षित आज लोंढेच्या लोंढे पुणे, मुंबई इकडे जॉबसाठी जाते, तर अशा जॉब करणाऱ्या किंवा छोटा मोठा उद्योग करू पाहणाऱ्या तरुणांना सगळ्यांना काय संदेश द्याल?
माझी सर्वांना एकच विनंती आहे की खरं तर कुठलंही काम छोटं मोठं नाही. की माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही लोंढेच्या लोंढे म्हटले, त्या लोंढ्यामधलाच एक तरुण 35 वर्षापूर्वी पुण्याला गेला आणि त्या ठिकाणी नोकरी करता करता माझा व्यवसाय सुरू केला. माझी आपल्या माध्यमातून सगळ्या तरुणांना विनंती आहे, पहिल्यांदा जे काम मिळेल ते कामाची सुरुवात करा आणि मग त्या काम करता करता आपल्याला पुन्हा डेव्हलप कशा पद्धतीने होईल यासाठी जर प्रयत्नशील झाले तर तुम्ही आयुष्यामध्ये निश्चितच यशस्वी व्हाल. नाही तर पहिल्याच प्रयत्नामध्ये मला मोठा पगार मिळाला पाहिजे तरच मी नोकरी करेल अशा आविर्भावात जर आपण बसलो तर आपल्याला बेरोजगारच राहावं लागेल. त्यासाठी माझी तरुणांना विनंती आहे की पहिली नोकरी ही जी पैशाची मिळेल त्या पैशानं सुरुवात करून आपल्या आयुष्याला सुरुवात करा. यश तुमच्या हातामध्ये 100% मिळणार याची मला खात्री आहे.
एक छोटासा राजकीय प्रश्न शेवटचा.
की आपल्यावर असा आरोप होतोय की आपण फक्त काही निवडणुकीपुरतंच ठाकरे गटात आला होता आणि फडणवीसांकडेच गेलात, पण फडणवीस साहेबांकडे किंवा भाजपाकडे जाण्याचा आपला मुख्य उद्देश?
खरं तर मी 35 वर्षे भारतीय जनता पार्टीमधून इथल्या एका चुकीच्या व्यक्तीमुळे या जिल्ह्याला जी चुकीची व्यक्ती भारतीय जनता पार्टीला मिळाली होती, त्या व्यक्तीने मला जर भारतीय जनता पार्टीचं जर काम करू दिलं असतं तर भारतीय जनता पार्टी सोडण्याची परिस्थिती माझ्यावर कधीच आली. परंतु त्यांना ज्या पद्धतीनं असं वाटतं मी आणि माझ्या घरचीच पार्टी, त्यामुळे मला काही कारणामुळे, अपरिहार्य कारणामुळे भारतीय जनता पार्टीला सोडावं लागलं. मी माझ्या जुन्या प्रवाहामध्ये आले की ज्या प्रवाहामध्ये गेले 35 वर्षे मी काम करतोय, त्याच प्रवाहामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात मला काम करण्याची संधी मिळते. त्या पुढच्या काळामध्ये तशाच पद्धतीचं काम.